पुण्यात गेल्या काही दिवसांपासून जमीन गैरव्यवहाराचे प्रकरण सातत्यानं पुढे येताना पाहायला मिळत आहेत. मग ते जैन बोर्डिंगचा विषय असो की पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरामध्ये असणाऱ्या महारवतनाच्या जागेचा व्यवहाराचा प्रकरण असो, या दोन्ही प्रकरणामध्ये व्यवहार रद्द झालेले आहेत. परंतु व्यवहार रद्द जरी झाले असेल तर गुन्ह्याचं काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय आणि याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत कायदेतज्ञ ADV.MILIND PAWAR sir आहेत. सर, सातत्याने पुण्यात एक नवीनच पॅटर्न पाहायला मिळतोय. व्यवहार रद्द झाले म्हणजे गुन्हा घडलाच नाही असं होतं का? कारण जैन बोर्डिंगचा विषय आहे, तिथे सुद्धा व्यवहार रद्द झाले परंतु गुन्हे काही घडलेच नाही. या बाबतीमध्ये काही कोणाला अटकही झाली नाही किंवा कोणावरती गुन्हे सुद्धा दाखल झाले नाही.
त्याच्यामध्ये कायद्याची प्रोसिजर कशी आहे की जैन बोर्डिंग स्पेसिफिक ते प्रकरण जर आपण घेतलं तर जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला समोर आलेली बातमी किंवा माहिती अशी होती की संबंधित जैन बोर्डिंग हे संपूर्ण मोडकळीस आलं आहे, बरोबर आहे, आणि म्हणून तिथं रिडेव्हलपमेंट किंवा रिनोव्हेशन होणं गरजेचं आहे. नंतर असंही कळलं की जैन बोर्डिंगचा काही व्यवहार झाला, त्यावर तात्काळ काही बँकांनी कर्जही मंजूर केलं, बरोबर आहे. नंतर असंही कळालं की त्या सगळ्या कागदपत्रांवरच्या आधारे व्यवहार अर्धवट असताना पुणे महानगरपालिकेसारख्या एका चांगल्या महानगरपालिकेने तात्काळ प्लॅन देखील मंजूर केला. आता ह्या गोष्टी सगळ्या चॅरिटी कमिशनर, धर्मादाय आयुक्तांच्या समोर सगळ्या सबमिट केल्या, अशी प्राथमिक म्हणजे IQ माहिती. मग असं जर घडलं असेल आणि नंतर मग असंही समोर आलं की जैन बोर्डिंग जे आहे ते संपूर्ण दगडातलं बांधकाम आहे, आजही चांगल्या मजबूत स्थितीमध्ये, त्याच्या अनेक वारंवार व्हिडिओ आले, म्हणजे ते मोडकळीला आलं होतं. म्हणजे धर्मादाय आयुक्तांच्या समोर खोटा स्ट्रक्चरल ऑडिट दाखल केला हे प्राथमिकदृष्ट्या दिसतं आपल्याला. तो व्यवहार अर्धवट असताना कुठल्या तरी बँका, पतसंस्था समोर येऊन 100-200 कोटीचं कर्ज मंजूर केलं, हे देखील समोर आलं. मग ते कसं काय आलं? म्हणजे बँकांची दिशाभूल केली होती का? अर्धवट कागदपत्रावर बँकांनी कसं काय कर्ज दिलं? पुणे महानगरपालिकेने प्लॅनही मंजूर केला. प्लॅन मंजूर करायचा असेल तर फार मोठी प्रोसिजर आहे. मग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पुणे महानगरपालिकेने लगेच बांधकामाचा आराखडा कसं काय मंजूर केला? मग ह्या तपासामध्ये ज्या वेळेला मीडियातून बातम्या आल्या, तात्काळ झालेला व्यवहार रद्द केला. काही ट्रस्टी म्हणले की या व्यवहाराला आमची संमती नव्हती, आमची दिशाभूल करून केलं. नंतर चॅरिटी कमिशनर साहेबांच्या पुढे तेच पेपर गेले. मग अशा परिस्थितीमध्ये सकृतदर्शनी एक वकील म्हणून मला काय वाटतं, गुन्हे तर घडलेत. खोटा स्ट्रक्चरल रिपोर्ट देणं हा मोठा गुन्हा आहे. खोटं व्हॅल्युएशन, ज्या प्रॉपर्टीची किंमत समजा एक 1000 कोटी असेल तर ती प्रॉपर्टी 100 कोटीमध्ये घेणं म्हणजे खोटं व्हॅल्युएशन दिल्यावरच हे शक्य झालं ना. म्हणजे खोटा व्हॅल्युएशन रिपोर्ट दिला. पुणे महानगरपालिकेला कुठले पेपर सबमिट केले, कुठला आराखडा दिला, शेवटी आर्किटेक्टकडनं त्यांना प्लॅन द्यायला लागतो. मग ह्या कुठल्या प्लॅनच्या आधारे पुणे महानगरपालिकेने प्लॅन मंजूर केला? म्हणजे एकतर महानगरपालिकेची पण दिशाभूल झाली असेल. म्हणजे बऱ्याच वेळेला असं दिसतंय, बँकिंग क्षेत्र असेल, महानगरपालिका असेल, धर्मादाय आयुक्त असेल, प्रत्येक ठिकाणी खोटे कागदपत्र सबमिट करून संबंधित यंत्रणांची दिशाभूल करून स्वतःच्या फायद्यासाठी, स्वार्थासाठी, आर्थिक फायद्यासाठी काही संबंधित लोकांनी एकत्रित येऊन गुन्हेगारी स्वरूपाचा कट केला, हे प्राथमिकदृष्ट्या दिसतं. अशा परिस्थितीमध्ये खरं म्हणजे धर्मादाय आयुक्तांनी ह्या सगळ्या खोट्या कागदपत्रांच्या अहवालांच्या आधारे रितसर पोलिसांना निर्देश देऊन गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. महानगरपालिकेला खोटे कागदपत्र देऊन आमच्याकडनं प्लॅन मंजूर करून घेतला. शेवटी या सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत, ते देखील पोलिसांना तक्रार देऊ शकत होते. किंवा बँकिंग क्षेत्रामध्ये सगळे पेपर अर्धवट असताना कुठलं मॉर्गेज झालं की नाही आपल्याला माहीत नाही, पण त्यावर 100, 200, 250 कोटीचं कर्ज मंजूर केलं असेल तर बँकिंग रेग्युलेशन ॲक्टचा देखील भंग झाला. बँकेने म्हटलं पाहिजे की आमची देखील फसवणूक झाली, खोट्या कागदपत्राच्या आधारे आमची दिशाभूल करून आमच्याकडनं कर्ज मंजूर करून घेतलं. अशा प्रकारचे गुन्हे घडलेत, सकृतदर्शनी दिसतंय. पण माझ्या माहितीनुसार आजपर्यंत नाही धर्मादाय आयुक्तांकडनं निर्देश गेलेत, नाही महानगरपालिकेकडनं निर्देश गेलेत आणि कुठल्या बँकेने संबंधित ट्रस्ट असेल, संबंधित कुठले ते बिल्डर कोणी त्यामध्ये इन्व्हॉल्व झाले ते असतील, कोणाच्याही विरुद्ध आजपर्यंत कुठली FIR झालेली नाही किंवा साधा तक्रारी अर्ज देखील गेलेला नाही, असं मला मिळालेली प्राथमिक माहिती. आणि तसं झालं असेल तर हे कायद्याला धरून नाही, नैतिकतेला धरून नाही आणि यामध्ये समाजामध्ये नक्की चुकीचा मेसेज जाऊ शकतो. एक वकील म्हणून माझं ऑब्झर्वेशन आहे.
सर, दुसरं एक बाब म्हटलं तर आता हे जैन बोर्डिंगचं प्रकरण आहे. दुसरं प्रकरण जर पाहिलं तर पार्थ पवार यांची अमेडिया कंपनी जी होती तिने महारवतनाची जवळपास 41 एकर जमीन जी की शासकीय जमीन आहे ती खरेदी केलेली होती, गैरव्यवहार केलेला होता. ते प्रकरण सुद्धा पुढे आलं, तो व्यवहारच रद्द झालेला आहे. परंतु या प्रकरणामध्ये 3 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. दिग्विजय पाटील असेल, शीतल तेजवानी असतील आणि रमेश तारू जे की दुय्यम निबंधक आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेत. परंतु या प्रकरणामध्ये असणाऱ्या पार्थ पवार जे की कंपनीचे संचालक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही आहे. खरं तर या प्रकरणामध्ये काय वाटतं, इथं सुद्धा व्यवहार रद्द झालेला आहे.
आता यामध्ये कसं आहे की प्राथमिक माहितीनुसार अमेडिया कंपनी घेतली तर ती LLP आहे, म्हणजे लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप फर्म.
Limited liability. आता आपण जर पाहिलं तर कंपनी ॲक्ट हा 2013चा आहे आणि LLPचा ॲक्ट 2008 सालामधला आहे. कंपनीचा ॲक्ट जर आपण पाहिला तर कंपनीला संचालक असतात, डायरेक्टर असतात, संचालक मंडळ असतं आणि त्या कंपनीचं व्यवस्थापन ही ते कंपनी करते आणि कंपनीचे मालक हे भागधारक असतात. LLPमध्ये पार्टनर असतात, दोन, कमीत कमी दोन किंवा त्यापेक्षा अधिक पार्टनर असतात. संबंधित कंपनीचं व्यवस्थापन पार्टनर बघतात आणि कंपनीच्या ॲक्टनुसार, LLPच्या ॲक्टनुसार त्या कंपनीमध्ये ज्या भागीदाराने संबंधित कुठला व्यवहार केला, चुकून गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य केलं तर संबंधित व्यक्ती जबाबदार असती, असा तो कायदा आहे. आता या केसमध्ये म्हणजे पार्थ पवारांनी त्या दिग्विजय पाटलांना पॉवर ऑफ अटर्नी दिली होती अशी एक प्राथमिक माहिती मिळते. तसं असेल तर संपूर्ण कंपनीचे अधिकार हे दिग्विजय पाटलांनी दिले होते. कंपनीच्या वतीने दिग्विजय पाटलांनी तो व्यवहार केला आणि असा जर व्यवहार केला असेल तर सकृतदर्शनी प्रायमाफेसी दिग्विजय पाटील त्यांना पोलिसांनी आरोपी केले. पण हा सगळा शेवटी तपासाचा भाग आहे. गुन्हा घडल्यानंतर पहिल्यांदा FIR येते की अशा अशा कंपनीने खोटा व्यवहार केला, महारवतनाची जमीन कुठल्याही परवानगी न घेता, नजराणा न भरता, बऱ्याचशा नियमांचं उल्लंघन करून खोट्या प्रकारचं खरेदीत केलं, अशी FIR आल्यानंतर संबंधित आमेडिया कंपनी आणि तिचे भागीदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल होतो. तपासामध्ये जर निष्पन्न झालं की यामध्ये फक्त दिग्विजय पाटलांचा सहभाग आढळून येतो, पार्थ पवारांचा सहभाग आढळून येत नाही, तर न्यायालयासमोर पोलीस रिपोर्ट पाठवतात की पार्थ पवारांशी या गुन्ह्याशी कुठलाही संबंध नाही. सगळा तपास केला, दिसून येत नाही. पण या केसमध्ये असं दिसतंय की फक्त आमेडिया कंपनी आणि त्याचे पार्टनर दिग्विजय पाटील यांनाच फक्त एकट्याला आरोपी केलंय. मग मीडियामध्ये असेल, समाजापुढं की पार्थ पवारांना आरोपी का केलं नाही, तर शेवटी कायदेशीरदृष्ट्या आपण विचार केला तर as per LLP act Parth पवारांचा सकृतदर्शनी सहभाग दिसून येत नाही म्हणून आरोपी केलं नसेल. पण हे सगळं पोलिसांनी खरं तपासांती ठरवलं पाहिजे होतं आणि तसं न केल्यामुळं एक उलटसुलट चर्चा, कारण ते फक्त अजितदादा पवारांचे पुत्र आहेत, पार्थ पवार आहे, दादांचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते नाव असल्यामुळं एक उलटी सुलटी चर्चा सुरू आहे. पण कायदेशीर पोझिशन पाहिलं तर पोलिसांनी खरं तपास करून मग हे ठरवलं पाहिजे होतं, पण फक्त एकालाच आरोपी केल्यामुळं हे पुढचे प्रश्न निर्माण झालेत असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे 3 आरोपींविरोधात, परंतु अद्यापही अटक झालेली नाही.
नाही, आता गुन्हा दाखल झाल्यानंतर कसं आहे की FIR एकदा दाखल झाली की स्टेशन डायरीला आता गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाला काय सुरुवात केली, स्टेशन डायरीला प्रत्येक पायरीची नोंद करायला लागते. गुन्हा दाखल झाला, आम्ही आरोपींच्या घरी गेलो, कुलूप होतं, परत गेलो, आजूबाजूला चौकशी केली, असं कळालं की महिनाभर आरोपी येते येतच नाही. मग ताबडतोब स्टेशनला एंट्री करतात, आरोपी फरार.
अशा पद्धतीचा तपास चालतो. स्टेशन डायरीला काय एंट्रीज केल्या आहेत तुम्हाला आम्हाला सामान्य माणसाला ते कळत नाही. पोलिसांचा तपास त्या पद्धतीने चालू असतो. आपल्याला असं वाटतं की अजून कोणाला अटक नाही. हे बरोबर आहे की पोलिसांनी जर मनावर घेतलं तर कुठल्याही आरोपीला एक तासात ते अटक करू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. पण टेक्निकल गुन्हा असेल, मुळापर्यंत जाऊन खरंच कोण गुन्हेगार आहे हा तपास करायचा असेल आणि म्हणून कदाचित ह्या गुन्ह्यामध्ये तात्काळ म्हणजे घाईघाईने अटक केली नसावी असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, जसं ह्या अमेडिया कंपनीच्या व्यवहारामध्ये आपण बघितलं की याच्यामध्ये निबंधक जे आहेत, दुय्यम निबंधकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. का तर स्टॅम्प ड्युटी बुडवली किंवा 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी बुडवली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. व्यवहार रद्द झाला असेल तरी सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. परंतु जर जैन बोर्डिंगच्या विषयामध्ये पाहिलं तर तिथं अशा पद्धतीचे गुन्हे घडलेले आहेत. तिथं कोणी म्हणजे महापालिकेचे अधिकारी असतील किंवा त्याचबरोबर बँकेचे अधिकारी असतील, ते कोणीही गुन्हा दाखल करण्यासाठी पुढे आलेले नाहीत.
नाही, आता यामध्ये कसं आहे की शेवटी तपास एकदा गुन्हा दाखल झाला की हा संबंधित पोलीस गुन्ह्याचा तपास करत असतात. तपास कुठल्या दिशेने कसा करायचा हा अधिकार पूर्ण पोलिसांचा आहे. एकंदरीत राजकीय वातावरण पाहता आता समजा गुन्हे दाखल झाल्यानंतर आपले MAHARASHTRA चे गृहमंत्री तात्काळ जर क्लीन चिट देत असतील, कारण क्लीन चिट हा शब्द आपल्या माध्यमातून आपण ऐकायला मिळतो सभांमधून की नाही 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 ह्या याच्यामध्ये यांचा काही संबंध नाही, आम्ही सगळा तपास केला, ह्या ह्या व्यक्तीचा काही संबंध नाही, असं जर स्टेटमेंट आलं तर पोलिसांवर देखील नैतिक प्रेशर येतं की स्वतः गृहमंत्री, गृहमंत्री काय, गृहमंत्री म्हणजे कोण की तपास यंत्रणेचा प्रमुख. शेवटी पोलीस तपास करतात, पण त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवणं, काय करतात काय नाही या पद्धतीचं निरीक्षण ठेवणं हे सगळं गृह मंत्रालयाचं काम आहे. पण गृह मंत्रालयाकडनं जर असं आलं की अमुक अमुक नेत्याचं नाव आलं आहे पण त्यांचा काही संबंध नाही, ह्या ह्या नेत्याचं नाव आलं आहे त्यांचा संबंध नाही, नाही म्हटलं तरी पोलिसांवर नैतिक प्रेशर येतं आणि त्या प्रेशरखाली पोलीस नीट काम करू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता शेवटी काय होतं की राजकारणी लोक राहतात बाजूला आणि गव्हर्नमेंटचे अधिकारी त्यामध्ये अडकतात, कारण त्याच्यावर त्यांचे सह्या असतात, त्या पोस्टवर त्या पदावर ते काम करत असतात, प्रत्येक केलेल्या कामाच्या कृत्याला ते स्वतः जबाबदार असतात, जसे राजकारणी लोक कुठंच नसतात. आता जैन बोर्डिंगमध्ये देखील एका केंद्रीय मंत्र्यांचं नाव आलं, त्या केंद्रीय मंत्र्यांची पार्टनरशिप होती हे कळून समजून आलं. नंतर त्यांनी सांगितलं की त्या पार्टनरशिपमधनं मी बाहेर पडलो होतो म्हणून माझा लगेच काही संबंध नाही. पण हा सगळा कसा आहे की फक्त मीडियासमोर स्टेटमेंट दिलं आणि केस किंवा गुन्हा संपला असं होत नाही. त्याच्या मुळापर्यंत तपास जाण्याचं काम हे पोलिसांचं आहे आणि पोलीस जर मुळापर्यंत गेलेच नाहीत तर तसा तपास होणार नाही. मग अडकतं कोण? गव्हर्नमेंटचे अधिकारी, सामान्य जनतेतले काही प्रातिनिधिक लोक असतात ते अडकतात, पण नेते मंडळींना कुठल्याही प्रकारचा हार्म, इजा पोचत नाही, हा आजवरचा आपला अनुभव आहे.
सर, या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर आता व्यवहार रद्द झालेले आहेत.
व्यवहार रद्द झाले म्हणजे गुन्हा घडला नाही असं होत नाही, कारण गुन्हे तर घडलेले आहेत, आपण ते पाहिलेलेच आहेत. परंतु आता या प्रकरणामध्ये स्वतःहून कोर्ट काही भूमिका घेऊ शकतं का, किंवा या बाबतीमध्ये जनहित याचिका अशा स्वरूपाच्या याचिका काही दाखल होऊ शकतात का?
आता यामध्ये कसं आहे की समजा असं वाटलं उच्च न्यायालयाला की स्वतःहून आपण दखल घेऊन पोलिसांना आदेश देऊन ह्याचा तपास व्हायला पाहिजे, पण त्या प्रकारचे वाद, गुन्हे किंवा घडलेल्या घटना ह्या सामाजिक स्वरूपाच्या असतात. आता एकंदरीत हे जर पाहिलं तर यामध्ये सकृतदर्शनी गुन्हे घडला असं दिसतंय, पण समाजाशी निगडीत काय नाही, इंडिव्हिज्युअल. मग राजकीय आरोप प्रत्यारोप होतात, एका पार्टीने दुसऱ्या पार्टीवर आरोप प्रत्यारोप करायचं आणि जनरली अशा केसमध्ये उच्च न्यायालय पडणार नाही. ज्यामध्ये एखाद्या कंप्लेनंटची कोणाची फसवणूक झाला असेल त्यांनी फिर्याद द्यायला पाहिजे. सरकारी ऑफिस मग चॅरिटी कमिशनर आहे, कॉर्पोरेशन आहे, बँक आहे, त्यांना असं वाटलं की आपली फसवणूक करून यांनी आपल्यालाच फसवलं आहे तर ते तक्रार देऊ शकतात. जनरली अशा केसमध्ये कोर्ट स्वतःहून कधी पडत नाही आणि कोर्टाने जर असं पडायचं म्हटलं तर ते समाजाच्या एंटायर म्हणजे काय असेल तरच फक्त कोर्ट दखल घेतं की त्यामध्ये समाज बाधित होतोय. यामध्ये समाज बाधित होत नाही, यामध्ये दोन पार्ट्या आहेत, फिर्यादी आरोपी किंवा राजकीय पक्षाचे दोन पक्ष, आणि म्हणून कोर्ट स्वतःहून यामध्ये काही कुठले ॲक्शन घेत नाही.
खरं तर हे होते कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार सर. जर पाहिलं तर जैन बोर्डिंगचा विषय असेल किंवा अमेडिया कंपनीने जो महारवतनाची जागा खरेदी केली होती, जी की शासकीय जमीन होती, हा गैरव्यवहार प्रकरण असेल, या दोन्ही प्रकरणामध्ये जर पाहिलं तर व्यवहार रद्द झाले, परंतु या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला नाही. एका प्रकार अमेडिया कंपनीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर अमेडिया कंपनीचे जे भागीदार आहेत पार्थ पवार, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही. तर जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये पाहिलं तर गुन्हा घडलेला आहे, परंतु या बाबतीमध्ये व्यवहार रद्द झाल्यामुळे त्या बाबतीमध्ये कशाही पद्धतीचा गुन्हा पोलिसांमध्ये दाखलच करण्यात आलेला नाही. तो का करण्यात आलेला नाही, या बाबतीमध्ये न्यायालय हस्तक्षेप करू शकतं का, हे सुद्धा ॲडव्होकेट मिलिंद पवार सर यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ॲक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.